पोलीस भरतीच्या एका नवीन व्हिडिओमध्ये तुमचे मनापासून स्वागत आहे. तर मित्रांनो, आजच्या व्हिडिओमध्ये आपण सोलापूर जिल्हा पोलीस भरतीची आन्सर की आलेली आहे. तर मित्रांनो बघू शकता तुम्ही इथं, तर संपूर्ण माहिती आपण या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. बघा, तर संपूर्ण आन्सर की इथं सोडून देण्यात आलेली आहे. तर मित्रांनो, ए बी सी डी उत्तर तालिका आन्सर की जाहीर करण्यात, तर संपूर्ण अपडेट आपण या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. त्यामुळे हा व्हिडिओ शेवटपर्यंत पूर्ण बघा. आणि मित्रांनो, तुम्हाला जरी अजूनपर्यंत आपल्या चॅनलला सबस्क्राईब केले नसेल तर प्लीज सबस्क्राईब करून घ्या आणि शेजारी घंटीच्या बेल आयकॉनला प्रेस करा. ठीक आहे, तर व्हिडिओला सुरुवात करूया. बघू शकता तुम्ही इथं सोलापूर लेखी परीक्षेसाठी ए बी सी डी उत्तर तालिका आन्सर की जाहीर करण्यासंदर्भात solapur gramin आस्थापनेवर रिक्त असलेल्या पोलीस शिपाई पदासाठी सहा आठ दोन हजार चोवीस ते बारा वाजे ते तेरा तीस या दरम्यान Sinhagad public school and college building क्रमांक एक व दोन N B N Sinhagad engineering college building क्रमांक इथं बघू शकता. अशा पद्धतीने ए बी सी डी प्रश्नपत्रिका देण्यात आलेली आहे आणि सदर प्रश्न प्रसिद्ध करण्यात आलेल्या उत्तर तालिका आन्सर की ही आक्षेप चोवीस तासाच्या आत तुम्हाला तिथं कळवायचा आहे. तर मित्रांनो, जास्त टाईम न वे वाया घालवता आपण डायरेक्ट आन्सर कीला सुरुवात करूया. तर बघू शकता इथं, तर सोलापूर जिल्ह्याचे क्षेत्रफळ टिंबटिंब आहे. तर मित्रांनो सेट ए हा बघू शकता, तर चौदा हजार आठशे पंच्याण्णव किलो चौरस किलोमीटर. संत सावता माळी यांचे समाधी स्थळ कुठे आहे? तर आर्णा इथे आहे. सोलापूर या जिल्ह्याची तालुक्यांची संख्या खालीलप्रमाणे आहे. तर किती आहे? अकरा आहे. तर अशा पद्धतीने इथं तुम्ही बघू शकता मित्रांनो, आन्सर की आपल्याला देण्यात आलेले आहे. तर चौथा प्रश्न बघा, मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजना या प्रतिमहा अनुदान किती रुपये मिळणार आहे? तर बघा, पंधराशे रुपये तुम्हाला मिळणार आहे. संत ज्ञानेश्वर महाराजांनी ज्ञानेश्वरांची रचना कुठे केली आहे? नेवासा येथे केलेली आहे. अमेरिकेचे माजी राष्ट्राध्यक्ष डोनाल्ड ट्रम्प यांच्या नुकत्याच झालेला हल्ला कोणत्या राज्यात झाला आहे? तर तर पेनोसि पेनोसिल्पिया इथं झालेला आहे. तर बघू शकता मित्रांनो, तर जे इस्रायल देशांनी, तर मित्रांनो बघू शकता की इस्रायल देशांनी कथितरित्या नुकतेच ठार केलेल्या हमास संघटनेच्या नेत्याचे नाव काय आहे? इस्माईल हनिह. तर अशा पद्धतीने मित्रांनो इथं जे केचे प्रश्न देण्यात आलेले आहे. बघू शकता, भारतामध्ये सर सध्या वैयक्तिक आयकर दात्यांसाठी सर्वोच्च कर दर किती आहे? तर तीस टक्के आहे. टांझानियामधील किलिमंजारो हा ज्वालामुखी कोणत्या प्रकारचा आहे? तर इथं चार ऑप्शन देण्यात आलेले आहे. ठीक आहे, तर मृत प्रकारचा आहे. खालीलपैकी न्यूयॉर्क स्टॉक एक्सचेंजचा इंडेक्स कोणता आहे? तर बघू शकता निफ्टी आहे, एन के आहे, एंगसोंग आहे, तर डो जॉन्सन आहे. प्रधानमंत्री मुद्रा योजना अंतर्गत जास्तीत जास्त किती कर्ज मिळू शकते? तर इथं बघू शकता त्यांनी दिलेलं आहे.
तर वीस लाख रुपये जास्तीत जास्त तुम्हाला मिळू शकतात. महाराष्ट्रामध्ये राष्ट्रीय डाळिंब संशोधन केंद्र खालीलपैकी कुठे आहे? तर सोलापूर इथे आहे. भारताचे पहिले मुख्य निवडणूक आयुक्त कोण आहेत? तर सुकुमार सेन आहेत. बघू शकता डायरेक्ट आन्सर आहे. भारतातील भारतीय घटनेच्या कोणत्या तरतुदीनुसार सर्वोच्च न्यायालयाने सर्व निर्णय जे आहेत ते न्यायालयांवर बंधनकारक असले पाहिजे असतात असे सांगितले गेलेले आहे. तर कलम एकशे चाळीसमध्ये ते देण्यात आलेलं आहे. तसेच पुढे बघा, भारतीय राज्यघटनेच्या कोणत्या कलमानुसार नागरिकांचे मूलभूत कर्तव्य विहित केले आहेत? तर इथं चार ऑप्शन देण्यात आले. राईट आन्सर बघू शकता कलम एकावन्न अ. फौजदारी प्रक्रिया संहिता एकोणीसशे त्र्याहत्तर संहितेची जागा खालीलपैकी कोणत्या नवीन संहिता अधिनियमाने घेण्यात आलेली आहे? तर बघू शकता भारतीय नागरिक सुरक्षा अधिसंहिता इथं बघू शकता. ब्रिक्स या संघटनेमध्ये खालीलपैकी कोणत्या राष्ट्राचा समावेश नाही? तर इटली या राष्ट्राचा समावेश नाही. दक्षिण आशिया राष्ट्रांमध्ये संवाद निर्माण करणे हे खालीलपैकी कोणत्या संघटनेचे प्रमुख उद्दिष्ट आहे? तर सार्क या संघटनेचे प्रमुख उद्दिष्ट आहे. द्रव्य अणूंचे बनलेले असते व अणु हे अविभाज्य अनाशवंत अस आहे असा सिद्धांत अणुसिद्धांत खालीलपैकी कोणी मांडलेला आहे? तर जॉन डॉल्टन यांनी मांडलेला आहे, चार ऑप्शनपैकी. तसेच बघा, खालीलपैकी कोणता विकार जो आहे तो थेटपणे इन्सुलेशनच्या कमी मात्रेशी संबंधित आहे? तर याचा राईट आन्सर आहे मधुमेह. युनेस्कोच्या सॉरी युरेका या युरेकोच्या आर्किमिडीजच्या तत्वानुसार ही प्रयोगांशी संबंधित शास्त्र कोण आहे? तर आर्किमिडीज आहे. द्रव्यांचे लहान कणांमध्ये विभाजन करायला एक मर्यादा असते हे प्रतिपादन कोणत्या तत्वाने आपल्याला पाहायला मिळालेले आहे? तर बघू शकता प्रथम केले आहे तर कणाद यांनी प्रथम सांगितलेले आहे. तसेच बघा, प्रत्येक क्रियेची समान व विरुद्ध दिशेने प्रतिक्रिया असते हा न्यूटनचा कितवा नियम आहे? तर तिसरा नियम आहे. युरोपातील प्रदो प्रबोधनाचा उत्कर्ष काळ कोणता केलेला आहे? पंधरावे व सोळावे शतक असा केलेला आहे. बघू शकता बृहत्संहिता हा ग्रंथ कोणी लिहिला आहे? तर इथं बघू शकता मित्रांनो राईट आन्सर वराह मिहिर यांनी लिहिला आहे. युरोपला चीनच्या आशिया खंडातील इतर देशांची सर्वप्रथम ओळख कोणी करून दिलेली आहे? तर मार्को पोलो जे आहेत त्यांनी करून दिलेले आहे. Right answer. पृथ्वीच्या प्रदक्षिणेस निघालेला पहिला प्रवासी कोण आहे? तर इथं चार ऑप्शन दिलेले आहे. तर फर्डिनांड मॅगेलन हे आहेत. खालीलपैकी राष्ट्रीय झालेल्या करारानुसार त्यांचे राष्ट्रीय धोरण व संरक्षणाबद्दलची धोरणे याबाबतची भूमिका सल्लागार राष्ट्राचे कोण आहे? तर बघू शकता की भूतान आहे. Right answer. डचांची भारतातील सर्वात वसाहत कुठे स्थापन करण्यात आले? मच्छलीपट्टणम इथे आहे. छत्रपती शिवाजी महाराजांवर ग्रंथ लिहिणारा पहिला युरोपीय लेखक कोण आहे?
कॉस्मो the guard आहे. अफगाणिस्तानचा बादशहा मोहम्मद शाह अब्दाली याने भारतावर पहिली स्वारी केव्हा केली? तर सन एक सतराशे अठ्ठेचाळीसमध्ये केली. डिप्रेस क्लास मिशनची स्थापना कोणी केली आहे? महर्षी वीरा शिंदे यांनी केली आहे. तर परमहंस सभेची स्थापना कोणी केली आहे? दादोबा पांडुरंग तर्खडकर यांनी केलेली आहे. तर बघू शकता अनुशीलन समिती या क्रांतिकारी संघटनेचे प्रमुख नेते कोण आहे? अरविंद घोष हे आहेत. तर मित्रांनो अशा पद्धतीनं इथं गुण देण्यात आलेले आहे, आन्सर की देण्यात आलेले आहे. गोवा मुक्ती आंदोलनात आठ वर्षाची तुरुंगवासी शिक्षा होऊन पोर्तुगालांच्या तुरुंगात कोणास ठेवण्यात आले होते? तर डॉक्टर टी व्ही कुर्रा यांना ठेवण्यात आलेले होते, पुन्हा यांना ठेवण्यात आलेले होते. बघू शकता. भारत व चीन या दोन देशात मैत्रीपूर्ण संबंध खालीलप्रमाणे कोणाच्या त्याग करून बघा समर्पण वृत्तीमुळे स्थापित झाले आहे? तर डॉक्टर कोटणीस यांच्यामुळे झालेले आहे. भारतामध्ये पहिली रेल्वे कोणत्या वर्षी धावली? बघा सन अठराशे त्रेपन्न. खूप सोपे प्रश्न आहेत, बघू शकता तुम्ही. रामकृष्ण मिशनची स्थापना कोणी केली आहे? स्वामी विवेकानंद यांनी केलेली आहे. पुण्यामध्ये अनाथ बालिकाश्रम कोणी सुरू केला होता? महर्षी धोंडो केशव कर्वे यांनी सुरू केलेला होता. तर भारतीय स्वातंत्र्याच्या लढ्यातील मवाळ युग खालीलपैकी कोणते आहे? अठराशे पंच्याऐंशी ते एकोणीसशे पाच इथं देण्यात आलेलं आहे. तर बघू शकता जपान युद्धातील युद्धबंदी झालेल्या भारतीय सैनिकांच्या आझाद हिंद सेना ही पलटण कोणी तयार केलेली आहे? तर रासबिहारी बोस यांनी तयार केलेली आहे. तर अशा पद्धतीने मित्रांनो गुण देण्यात आलेले आहे, डायरेक्ट आन्सर की देण्यात आलेले आहे. तर बॉम्बे मिल हँड्स असोसिएशन या गिरणी कामगारांची संघटना कोणी स्थापन केली आहे? तर नारायण मेघाजी लोखंडे यांनी स्थापन केलेले आहे. भारतातील पहिल्या महिला डॉक्टर कोण आहेत? डॉक्टर आनंदीबाई जोशी. गोवा हे राज्य पोर्तुगीजांच्या वर्चस्वातून केव्हा मुक्त झाले? एकोणीसशे एकसष्ट तेव्हा मुक्त झाले मुक्त झाले. तर पहिल्या राज्य पुनर्रचना आयोगाचे अध्यक्ष कोण आहेत? न्यायमूर्ती एस फजल अली हे आहेत. तर राज्यसभेत बघू शकता किती सदस्यांची नेमणूक राष्ट्रपती करू शकतात? तर बारा सदस्यांची नेमणूक करू शकतात. महाराष्ट्र विधान परिषदेतील सदस्य संख्या किती आहे? तर अठ्ठ्याहत्तर एवढी आहे. ठीक आहे, तर खूप सोपे प्रश्न आहेत मित्रांनो, बघू शकता. आणि देशादेशामध्ये व्यापार खुला करून आंतरराष्ट्रीय व्यापारातील निर्बंध दूर करणे, जगभरातील बहुपक्षीय यंत्रणेच्या माध्यमातून नियमन करणे खालीलपैकी कोणाचे उद्दिष्ट आहे? तर डब्ल्यू टी ओचे उद्दिष्ट आहे. अणुऊर्जेवर चालणारी भारताची पहिली अणुऊर्जा कोणती आहे? तर अप्सरा आहे. भारताने पहिली अणुचाचणी कुठे केली? पोखरण येथे केली. आणि इस्रोने पूर्णत्व भारताच्या बनवलेला पहिला भारतीय दूरसंचार उपग्रह कोणता आहे? तर ॲपल हा आहे. तर अशा पद्धतीने मित्रांनो बघू शकता तुम्ही भारतामध्ये मोबाईल सेवा केव्हा सुरू झाली? तर एकोणीसशे चौऱ्याण्णव या साली सुरू झाली.
पहिल्या जागतिक महायुद्धाचा कालावधी खालीलपैकी कोणता आहे? एकोणीसशे चौदा ते एकोणीसशे अठरा हा आहे. मानवी हक्क यांचा जाहीरनामा कोणत्या वर्षी संयुक्त म्हणजे कोणत्या वर्षी संयुक्त राष्ट्रांचा आमसभेत करण्यात आला? तर बघू शकता एकोणीसशे अठ्ठेचाळीस. अभय एका रस बघू शकता एवढे जी केचे प्रश्न होते मित्रांनो. ठीक आहे, तर आता मॅथचे प्रश्न पण देण्यात आलेले आहे. खूप सोपे प्रश्न आहेत, बघू शकता तुम्ही अशा पद्धतीने मित्रांनो संपूर्ण पेपर विश्लेषण इथं देण्यात आलेलं आहे. ठीक आहे मित्रांनो, तर मित्रांनो असेच नवनवीन व्हिडिओ लेटेस्ट माहिती बघण्यासाठी तुम्ही आपल्या चॅनलला पटकन सबस्क्राईब करा आणि शेजारी घंटीच्या बेल आयकॉनला प्रेस करा. तर मित्रांनो खूप सोपी प्रश्नपत्रिका होती, तर बघू शकता तुम्ही जास्त जी के विचारले गेलेले आहे मित्रांनो इथं. ठीक आहे, तर बघू शकता तुम्ही जी के जास्त मोठ्या प्रमाणावर विचारले गेलेलं आहे. इथं पण आन्सर की तुम्ही बघू शकता कशा पद्धतीने विचारले गेलेले आहे. ठीक आहे, तर अशा पद्धतीने मित्रांनो Solapur Graminचा हा पेपर आहे, खूप सोपा पेपर आहे. तर मित्रांनो असे नवनवीन व्हिडिओ लेटेस्ट माहिती बघण्यासाठी तुम्ही आपल्या चॅनलला पटकन सबस्क्राईब करा, म्हणजे नवीन अपडेट नवीन तुम माहिती तुमच्यापर्यंत भेटत राहील. तर भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. जय हिंद, जय महाराष्ट्र.